Sanej Ayurvedic food supplement and medicine. नेपाळमध्ये भीषण अपघात, चाळीस भारतीयांना घेऊन जाणारी बस नदीत कोसळली, चौदा ठार. दोन अधिकारी नेपाळला जाणार. बस दुर्घटनेवर फडणवीसांनी दिली माहिती. महाराष्ट्रातील पर्यटकांच्या बसला नेपाळमधील तानाहून जिल्ह्यात अपघात झालाय. नेपाळमधील काठमांडूमध्ये निघालेल्या बसमध्ये एकूण चाळीस प्रवासी असल्याची माहिती मिळतेय. हे सर्व प्रवासी महाराष्ट्रातील असल्याची माहिती समोर येते. त्यापैकी चौदा प्रवाशांचा मृत्यू झाला असून सोळा प्रवासी गंभीर जखमी असल्याची बातमी समोर येते. या संदर्भात आता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करून माहिती दिली आहे. नेपाळमध्ये एक बस दरीत कोसळून झालेल्या दुर्घटनेत महाराष्ट्रातील काही भाविकांचा मृत्यू झाल्याची अत्यंत दुर्दैवी घटना घडली. मृतांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जखमींना लवकर आराम पडावा अशी प्रार्थना करतो, असं फडणवीस यांनी म्हटलंय. तसेच जळगावमधून संबंधित अधिकारी नेपाळला जाणार असून मृतांचे पार्थिव मूळ गावी आणण्यात येणार असल्याचंही फडणवीस यांनी म्हटलंय. मिळालेल्या माहितीनुसार हे भाविक जळगाव जिल्ह्यातील असल्याचं कळतंय. राज्य सरकारने तत्काळ नेपाळ दूतावासांशी संपर्क साधला असून जळगावचे जिल्हाधिकारी हे नेपाळ सीमेवर असलेल्या उत्तर प्रदेशातील महाराजगंज जिल्हाधिकाऱ्यांशी सातत्याने संपर्कात आहेत. एक प्रांत आणि पोलीस उपअधीक्षक ते सोबत देत असून नेपाळ सीमेवर ते जाणार आहेत. जखमींना तातडीनं वैद्यकीय सुविधा देणं यासाठी आपले अधिकारी सातत्याने संपर्कात आहेत. नेपाळ सरकारशी समन्वय साधून मृतांचे पार्थिव महाराष्ट्रात आणण्यासाठी आम्ही उत्तर प्रदेश सरकारच्या संपर्कात आहोत, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. तसेच महाराष्ट्रातील आपत्ती व्यवस्थापन कक्षाला सुद्धा समन्वय साधण्याच्या सूचना देण्यात आल्या असून स्वतः मंत्री गिरीश महाजन आणि अनिल पाटील हे सुद्धा सातत्यानं संपर्कात आहेत, असं फडणवीसांनी ट्विटरद्वारे माहिती दिली आहे. नेपाळमधील तानाहून जिल्ह्यातील अबूर खैरणी परिसरात महाराष्ट्रातील एक प्रवासी बस मर्त्यांगडी नदीत कोसळून अपघात झाला. नेपाळ पोलिसांनी या घटनेला दुजोरा दिलाय. जिल्हा पोलीस कार्यालय तणहूचे डीएसपी दीपक कुमार राय यांनी माहिती दिली. युपी एफ टी शहात्तर तेवीस क्रमांकाची बस नदीत कोसळल्याची माहिती मिळते. या बसमध्ये तब्बल चाळीस प्रवासी असल्याचं समजतंय. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.